नमस्कार, Asharani's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पालक भात. त्यासाठी आपल्याला लागणार आहे पालक जुडी. प्रथम आपण पालक स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये बारीक करताना थोडंसं पाणी घालून बारीक करायचं, म्हणजे एकदम बारीक पेस्ट होते. आता आपण 2 वाट्या तांदूळ घेतले. आता मी इथे इंद्रायणी तांदूळ वापरला आहे. तुम्हाला जो आवडत असेल तो तुम्ही वापरू शकता. तांदूळ 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून ठेवावा. त्याच्यानंतर मसाला बनवणार आहोत. त्यासाठी जिरे, खोबरं, लसूण. इथे आपण अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 15 ते 20 लसूण पाकळ्या. हे सर्व बारीक करून घेणे. तांदळाच्या दुप्पट पाणी गरम करायला ठेवायचे. इथे आपण 4 वाट्या पाणी गरम करायला ठेवले. आता आपण साहित्य बघणार आहोत. तांदूळ, 2 बटाटे, पालक पेस्ट, आले लसूण पेस्ट, मॅगी मॅजिक मसाला, 2 मिरच्या, हळद, कढीपत्ता, जिरे, मटार, 2 कांदे उभे चिरून, 1 टोमॅटो, कोथिंबीर, मोहरी, गरम मसाला 1 चमचा, कसुरी मेथी आणि जो मसाला आपण बारीक करून घेतलेला आले कांदा लसूण मसाला, मीठ. पातेल्यात तेल घ्यायचा. तेल गरम झाल्यानंतर मोहरी टाकून त्याच्यानंतर जिरे टाकायचे, मिरच्या, कांदा टाकणे, कढीपत्ता, खोबऱ्याचा मसाला, आले लसूण पेस्ट, टोमॅटो, मटार, हळद, गरम मसाला. हे सगळं घालून झाल्यानंतर आपण बटाटा घालणार आहोत आणि तेलामध्ये बटाटा चांगला परतून घेणे. कांदा लसूण मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आपण याच्यामध्ये मिरची घातली त्यामुळे कांदा लसूण मसाला घातला नाही तरी चालेल. मॅगी मसाला घालून घेणे आणि त्याच्यानंतर पालकची पेस्ट. एक 5-10 मिनटं चांगलं परतून घेतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये तांदूळ घालणार आहोत. हे पण एक 5 ते 10 मिनटं चांगलं भाजून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये उकळलेले पाणी घालून घेणे. पाणी घातल्यानंतर एकसारखे हलवून घेऊन याच्यावरती झाकण ठेवून देणे.